सरसर गोविंदावी तू मजवर गुलाल फेकितो, सरसर गोविंदावी तू मजवर गुलाल फेकितो. या या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल, या या गुलालाचा भार आमच्या वेण्या एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, एक येणी मोकळी सोनाराची साखळी.
झाल्या लाल.
घडियो घडियो सोनारा बारीक मोत्याच्या डोलारा, घडियो घडियो सोनारा बारीक मोत्याच्या डोलारा. डोलारा आल्या खिडक्या आम्ही बहिणी लाडक्या, डोलारा आल्या खिडक्या आम्ही बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला मोती लावू कपाला, लाड सांगू बापाला मोती लावू कपाला. दोन तीन बैलाच्या लागल्या झुजा की लागल्या झुजा, दोन तीन बैलाच्या लागल्या झुजा की लागल्या झुजा. धाकल्या धीराला गावन सरी की गावन सरी, धाकल्या धीराला गावन सरी की गावन सरी. धाकल्या धीरानं काय माझ केलं की काय माझ केलं, धाकल्या धीरानं काय माझ केलं की काय माझ केलं. दोन तीन चाबक चमकविलं की चमकविलं, दोन तीन चाबक चमकविलं की चमकविलं. एक चाबुक दूरच्या दुरी की दूरच्या दुरी, एक चाबुक दूरच्या दुरी की दूरच्या दुरी. माझ माहेर पंढरपुरी की पंढरपुरी, माझ माहेर पंढरपुरी की पंढरपुरी. पंढरपुराचं काय बाई सांगू की काय बाई सांगू, पंढरपुराचं काय बाई सांगू की काय बाई सांगू. येता जाताना बांगड्या वाज की बांगड्या वाज, येता जाताना बांगड्या वाज की बांगड्या वाज. पार्वती बसली नायाला शंकर आलं पायाला, पार्वती बसली नायाला शंकर आलं पायाला. झालं.